जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. तर तुमच्यासाठी जो उपक्रम राबवलेला आहे, पोलीस चालकचे तांत्रिक प्रश्न जे वाहन चालकवर आधारित असतात ते प्रश्न मी घेतेय PYQ चे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला ते व्हिडिओज जास्त लाईक पाहिजेत, त्याच्यावर कमेंट पाहिजेत आणि त्या व्हिडिओवर जास्तीत जास्त शेअर आणि व्ह्यूज पाहिजे. आता बघा, हे जे व्हिडिओ मी बनवते ना, तर ह्याच्यावरचे जे प्रश्नांची उत्तरं देतीये ती अंतिम आन्सर की म्हणजे अंतिम उत्तर तालिकेनुसारच देत आहे मी. त्याच्यामुळे बरं म्हणू नका या पुस्तकात हे आहे, त्या पुस्तकात ते आहे. तर आजचा आपला जिल्हा आहे कोल्हापूर. तर कोल्हापूर पोलीस चालक 2024 तांत्रिक प्रश्नांच्या विश्लेषणाला करतेय सुरुवात. आजचा पहिला प्रश्न, व्यावसायिक वाहनांचा नोंदणी क्रमांक कसा असावा? पांढऱ्या रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरं, पिवळ्या रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरं, लाल रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरं आणि हिरव्या रंगाच्या प्लेटवर पांढरी अक्षरं. व्यावसायिक वाहनांचा नंबर प्लेट असतो पिवळ्या रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरं. पुढे, रस्त्यावरील झेब्रा क्रॉसिंगचे चिन्ह काय दर्शविते? वाहन ओव्हरटेक करू नये, वाहनाचा वेग कमी करावा. पुढे शाळा असल्याचं दर्शविते, पादचाऱ्यांना रस्ता क्रॉस करण्याची जागा. आता झेब्रा क्रॉसिंग म्हणजे काय, तर पादचाऱ्यांना रस्ता क्रॉस करण्याची जागा. पुढचा तिसरा प्रश्न, मोटारसायकल चालवताना हाताने देण्याचे इशारे कोणत्या हाताने द्यावे? फक्त डाव्या, फक्त उजव्या, दोन्ही हातांनी एकाच वेळी, कोणत्याही हाताने. तर आपल्याला जेव्हा इशारे द्यायचे असतात तेव्हा ते कुठल्या हाताने द्यावे? फक्त उजव्या हाताने द्यावे. सेशनला लाईक करत राहा. पुढचा प्रश्न, नाही तर हा उपक्रम थांबवायला लागेल. PUC प्रमाणपत्र हे कशाशी संबंधित आहे? वाहन विमा, चालक परवाना, प्रदूषण, तांत्रिक बाब. PUC म्हणजेच पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट हे कशाशी संबंधित असतं? प्रदूषणाशी संबंधित असतं. प्रश्न असतोच यावर मोस्टली. यामध्ये 20 प्रश्न आहेत. कोल्हापूर वाहन चालक मध्ये वाहन चालकचे 20 प्रश्न टोटल. पुढचा प्रश्न, कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथे नव्याने सुरू झालेल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचा नोंदणी क्रमांक म्हणजेच पासिंग क्रमांक काय आहे? MH 55, MH 49, MH 48, MH 51. मग काय आहे? MH 51. लक्षात असू द्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, वाहतूक नियमातील त्रिकोणातील चिन्ह काय असतात? माहितीदर्शक, सावध करणारे, अनिवार्य चिन्ह, दिशादर्शक. जी त्रिकोणातले चिन्ह असतात ती नेहमी सावध करणारी असतात. पुढे अरुंद पूल आहे, रुंद पूल आहे, पुढे खडबडीत रस्ता आहे, पुढे शाळा आहे, हॉस्पिटल आहे, हे सगळं दिसतं ना आपल्याला. मग हे कशासाठी असतात? तर आपल्याला सावध करण्यासाठी असतात.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न, इलेक्ट्रिक वाहनांचा नोंदणी क्रमांक कसा असतो? पांढऱ्या पट्टीवर काळी अक्षरे व अंक, लाल पट्टीवर पांढरी अक्षर व अंक, पिवळ्या पट्टीवर काळी अक्षर व अंक आणि हिरव्या पट्टीवर पांढरी अक्षर व अंक. तर इलेक्ट्रिक वाहनांचा जो नंबर प्लेट असतो तो कसा असतो? हिरव्यावर पांढरी अक्षर, ज्याला आपण इलेक्ट्रॉनिक वाहन व्हेकल्स पण बोलतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, स्किड मार्क म्हणजे काय? रस्त्यावर ब्रेक मारल्यामुळे टायर घसरल्याचं चिन्ह, चिखलातील टायर मार्क, टायरवरील रेषा, मातीवरील टायर चिन्हे. आता स्किड मार्क तुम्ही पाहिलं असेल, चिन्ह असतं इथे गाडी घसरू शकते किंवा काय, तर काय आहे? रस्त्यावर ब्रेक मारल्यामुळे टायर घसरल्याचे चिन्ह. अशी छोटीशी वाहन असते, मग इथे असं टायर दाखवलं जातं आणि हे असं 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 दाखवलं जातं. इथे अशी भरपूरशी माती वगैरे असेल आणि हे असं उडतंय टायरमुळे, आणि समजा ही तुमची गाडी अशी, हे दाखवलं जातं असं चिन्ह, त्याला काय म्हणतात? Skid mark. तर त्याचं काय आहे त्याचं मिनिंग, म्हणजे आता त्यांनी काय केलं, चिन्हांचं नाव दिलं, चिन्ह नाही दाखवलं आपल्याला. पुढचा प्रश्न घ्या, मोटार वाहन कायदा 1988च्या कोणत्या कलमान्वये वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालवण्यास कारवाई केली जाते? कलम 121, कलम 122, कलम 124, कलम 112. मग वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालवायचं असेल तर कारवाई घ्यायची कशावर? कलम 112 नुसार. पर्याय क्रमांक चौथा येणार आपला. असं करू नका रे. पुढचा प्रश्न, मागून येणारे वाहन दिसण्यासाठी वाहनांमध्ये वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? बहिर्वक्र, अंतर्वक्र, साधा आरसा, यापैकी नाही. तर आपल्याला मागून येणारं वाहन दिसण्यासाठी वाहनांमध्ये कोणते आरसे बसवले जातात? बहिर्वक्र आरसे बसवले जातात. पर्याय क्रमांक पहिला येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे रस्ते अपघात होऊन त्यात एखाद्या इसमाचा मृत्यू झाल्यास वाहनाचा चालक भारतीय न्याय संहितेच्या कोणत्या कलमान्वये दोषी असतो? भारतीय न्याय संहिता कलम 104, भारतीय न्याय संहिता कलम 105, भारतीय न्याय संहिता कलम 106 आणि भारतीय न्याय संहिता कलम 160. मग यावेळेस ना कलमवर प्रश्न जास्त विचारले गेले आहेत, त्यामुळे ज्यांचा पेपर आहे त्यांनी थोडा कलमांचा अभ्यास करा. तर ह्याचा कलम काय आहे? भारतीय न्याय संहिता कलम 106. पुढचा प्रश्न आहे 12वा, वाहन चालविताना समोरच्या वाहनांना ओव्हरटेक करताना रस्ता कसाही असला तरी डाव्या बाजूने ओव्हरटेक करावे. रस्ता रुंद असेल तर डाव्या बाजूने ओव्हरटेक करावे, उजव्या बाजूने ओव्हरटेक करावे, कोणत्याही बाजूने सोयीनुसार ओव्हरटेक करावे. आता हे तुमच्यासाठी आता प्रश्न नाही, बरोबर आहे ना? मग आता जेव्हा त्यांनी सांगितले ओव्हरटेक साठी, तर ओव्हरटेक हे नेहमी उजव्या बाजूने करायचं असतं.
पुढचा प्रश्न, बहुपदरी महामार्गावरील सर्वात उजव्या बाजूची लेन कशासाठी असते? फक्त कारसाठी, ओव्हरटेकिंग करणाऱ्या वाहनांसाठी, फक्त शासकीय वाहनांसाठी, फक्त मालवाहक वाहनांसाठी. सर्वात उजवीकडली असते ती ओव्हरटेकिंग करणाऱ्या वाहनांसाठी. पुढचा प्रश्न घ्या. पुढे काय सांगितलंय बघा, रस्त्यावर आखलेल्या पांढऱ्या तुटक रेषेचा अर्थ काय? लेन बदलता येणार नाही, गरज असल्यास लेन बदलू शकतात, चालकाने वाहन थांबवले पाहिजे, जवळपास भूस्खलन होऊ शकते. आता मध्ये जे आपल्याला पांढरे तुटक रेष दिसते त्याचा अर्थ काय असतो? गरज असल्यास लेन बदलू शकता. पुढचा प्रश्न, रस्त्याच्या कडेला असणारी सलग एकेरी पिवळी रेषा काय दर्शविते? पार्किंगला परवानगी नाही, पार्किंगला परवानगी आहे, ओव्हरटेक करू नका, ओव्हरटेक करू शकता. रस्त्याच्या कडेला जी येलो कलरची लाईन असते ना सलग, त्याचा अर्थ काय असतो? पार्किंगला परवानगी नाही. पुढचा 16वा प्रश्न, खालील चिन्ह काय दर्शविते? रुग्णालय, अल्पोपहार किंवा अल्पहार गृह, विश्रामगृह, प्रथमोपचार पोस्ट. तर अधिकचं चिन्ह दिसतंय म्हणजे ते काय आहे? रुग्णालय. अजिबात नाही, तुम्हाला नेहमी असंच वाटत रुग्णालय, रुग्णालयाचं चिन्ह वेगळं आहे. काही ठिकाणी बेड आणि एच दिलं जातं, काही वेळा फक्त एच दिला जातो म्हणजे तो हॉस्पिटलचा. आता हे चिन्ह कशाचं आहे? प्रथमोपचार पोस्ट. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, खालील चिन्ह काय दर्शवतं? यू टर्न घ्या, यू टर्नला परवानगी नाही, पुढे रस्ता बंद आहे, मागे रस्ता बंद आहे. इथे काय कळतंय आपल्याला? यू टर्नला परवानगी नाहीये, बंद केलंय ना त्यांनी. पुढचा प्रश्न बघा, खालील चिन्ह काय दर्शविते? समोरून येणाऱ्या वाहनांनी थांबावे, सर्व वाहनांनी थांबावं, पाठीमागील वाहनांनी थांबावे, उजवीकडील वाहनांनी थांबावे. याचा अर्थ काय असतो? समोरून येणाऱ्या वाहनांनी थांबावे. बघा ह्या ज्या गोष्टी असतात ना, जे चिन्ह असतात ना, ते अगदी बारकावेने बघा. त्यांचा हात समोरून आहे का मागच्या बाजूने आहे, हा हात कुठे आहे, त्यांची मूठ बंद आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टी अगदी बारीक बारीक बघा. एक एक मार्क महत्वाचा असेल तर. पुढचा प्रश्न कळतंय कोणतरी? खालील चिन्ह काय दर्शविते? पुढे दुकान आहे, पुढे शाळा आहे, पुढे क्रीडांगण आहे, पुढे लहान मुलांचा दवाखाना आहे. आता दोन मुलं बॅग घेऊन जात आहेत, याचा अर्थ काय आहे? पुढे शाळा आहे. काही वेळेला उभे पण असतील. मला म्हण चिन्ह बदललं मॅडम, चिन्हात पण काही फरक असतो, अर्थ सारखाच असतो. खालील चिन्ह काय दर्शवतं? उजवीकडे वळण्यास बंदी आहे, उजवीकडे वळा, हॉर्न वाजवू नये, यापैकी नाही. आता हे उजवा हात म्हणजे काय? पण बंद केले म्हणजे उजवीकडे वळण्यास बंदी आहे.
ठीक आहे, तर हे होते आपले वाहन चालकचे प्रश्न कोल्हापूर जिल्ह्याचे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा, जे आवडेल ती चांगली कमेंट करा, म्हणजे वाचून जरा आनंद होईल. बाकी याच पद्धतीने व्हिडिओ बनवत राहील. भेटूयात पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. काळजी घ्या, अभ्यास करा. All the best.